जा, मला नाही राहायचं इथं. वैताग आलाय मला नुसता तुमच्या सगळ्यांचा. निघूनच जाते आता कुठंतरी मी लांब.
निघून जाऊन बाई सरत खा, लेकरा बाळाची पाठी हाय. तू निघून गेली तर चार लोक नावं ठेवतेली. औ कवर जाशील, किती दिवस जाशील, पुन्हा हिथंच यावं लागल. ही बाळा मोठी आहे ती, ह्यांना कोण बघा देखायचं. तू निघून गेल्यावर मी किती दिवसाची, आज आहे ना उद्या नाही.
एकदम.
मग जाते त्या तरण्या पुरी जाते त्या, म्हाताऱ्या बाया जाते त्या, मी बी गेली.
नाही सरत सरत नाही जाऊन पुन्हा ह्याच चालीवर यावं लागतंय. पिढाना पिढी गेली तर एक ना एक दिवशी इथंच यावं लागतंय. का तर आई बापा असते ती, बनी भांडं असते ती, चुलता मालता असते, तर लांबनं तरी बघून तोंड बघून जातंय, पण यावंच लागतंय. तोंड दडून जमत नसतं, त्याला भीत द्यावी लागते, पाटत द्यावी लागते, त्याला मुकाबला करावा लागतो.
मग काय एवढा त्रास देते ती होय? हे सांडलं ते लवांडलं सारखंच असतं का तवा?
त्रास घ्यावाच लागल. त्रास घेऊन कुठंही झालंय का?
मग जाते त्या की पुरी पळून, पंधरा सोळा वर्षाच्या पुरी जाते त्या, चार लेकराच्या आईची आया चार लेकराच्या आया पळून जाते त्या.
नाही जा. अगं गेलं तरी खुलासा काढते ती, हाय ना हो बघते ती. औ जाऊन जमत नाही, सरत नाही बाई. नावं ठेवतेत लोक. नावं ठेवणारचं घर रस्त्यावर येतंय. मजा बघते ती लोक. ही मजा बघू द्यायची नाही ती. आपण हातानेच सांगावं लागतं, शिकवावं लागतं, बाई असं नाही असं करायचं असतं, समजून काढायचे असते. हे किती दिवसाचं जाणं असतं, जमत नसतं. कडाला न्यायचं हाय हो तिकडं.
मग वैताग बी देऊ नाही ग माणसानं तसा.
वैताग सहन करावा लागतोय.
तर हाय मित्रांनो, नमस्कार. आता मी एक प्रँक बनवला होता. प्रँक म्हणजे असा होता की मी घर सोडून निघून जाणार आहे, असा प्रँक बनवला होता. तर सांगायची गोष्ट म्हणजे अशी की मुली पळून जाण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. आणि मुली तर मुली सोडा, <laughs> त्या नाकळीत तरी मुली असतात ते जी पंधरा सोळा चौदा वर्षाच्या असतात त्या, पण तीन तीन मुलं, चार चार मुलं, दोन दोन मुलं असणाऱ्या त्या मुलांच्या आया सुद्धा पळून चालल्यात. तर ह्या विषयावरून तुम्हाला काय वाटत असेल की आता ह्यांना जवानी आली का ह्या दिवाणी झाल्या त्या?
थोडं पाणी घेतलेलं परवडत.
कारण तर कसं आहे, अं, <laughs> मा एक म्हण आहे बघा, ते आमची आई नेहमीच म्हणते, आजी पण नेहमीच म्हणते, हाय अंगावर मास्तवर घेतलेली वास परत कुणीच गिनत नाही, कुणीच किंमत देत नाही.
कुत्रा सुद्धा हाल खात नाही, कुत्रा वास घेऊन पळून जातय.
मग बघा आपल्याला किती हे आहेत, म्हणजे अडचणी आहेत महिलांना, कितीतरी अडचणी आहेत
जाऊ जाऊ. हाय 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 जाऊ.
महिलांना, कितीतरी अडचणी आहेत. अरे बाप, आरती घालते.
मम्मी तू गप काय मम्मी शेवटचं सांगते तुला, उगाच असलं करायचं नको येड्यावानी.
आरती आरती चुलीवर स्वयंपाक करते. आरतीनं पोत गुंडाळे फिरायचं. आजी
मालदा
लाव नीट लावा, धूर होते.
म्हणते चुलीत चुलीत
मालदा ये बाबा तुझा मी नसती करत स्वयंपाक, असं गेलं तर जा तिकडं सरळ.
आता स्वयंपाक करणार नाही आरती. तुला काय दाखवायचं? नटल्याला दाखवायचा का नुसता?
नाही, ही कोण आहे?
आणि चला आपला मुद्दा भटकाय नको, मुद्द्यावर येऊया आपण परत फिरून. तर विषय कसा आहे,
रोज स्वयंपाक करते तेव्हा दाखवा जा की मग.
हो हो चालतंय की तुझा एक स्पेशल ब्लॉग बनवते की स्वयंपाकावर, कसा आहे. तर तुम्हाला एक सांगते, तीन तीन दोन दोन लेकरांच्या आया जी पळून जातात ना, त्या माहित आहे, मान्य आहे, कायद्यात सुद्धा असं आहे.
आता गाड्या तात्याला आली द्या. आता पडते फिटिंग.
ए पोरा शांत बस, बोलते ना मी. तर सांगायचं म्हणजे की कायद्यानं सुद्धा एका महिलेला दोन विवाह करण्यास संमती दिली आहे. ती कशी? तर जर पहिला नवरा जाच हाट करत असेल, त्रास देत असेल आणि शिवाय तिला कोणत्याही शारीरिक मानसिक सुख देत नसेल, तर तिला साहजिकच आहे की तिनं घटस्फोट घेऊन दुसरा विवाह करणे हा निव्वळ म्हणजे क्लिअर कट कायद्यानुसार मनमोकळ्यापणानं सुटका होऊन ह्या जगू शकतात. पण असं का करायचं? घरातल्यांना कुणालाच माहीत नाही, जर माहीत असलं तर त्यांना फक्त तोंड दाबून गप्प बस म्हणायचं. मग अशा करण्यापेक्षा तुम्ही धडधडीत एक निर्णय घ्या ना. तुम्ही बायकांची आबरू का घालवायला लागलाय? कसं आहे, तुम्ही पळून जाणाऱ्या बायकांमुळं बाकीच्या महिलांची पण आबरू जायला लागली. म्हणजे कसं की एखादी पळून गेली तर तिच्यासोबत जी बाई होती, तिच्यासोबत जी मुलगी होती, त्या मुलीवर पण संशय घेतला जातो आणि तिला सुद्धा कसं कसं तरी वागवलं जातं. अरे तुम्हाला पळून जायचंय, ही करून जायचंय, तर तुम्हाला ह्याचा गाभा माहीतच नाहीये पळून गेल्याच्या नंतर काय होतं काय नाही. तर तुम्ही पळून जाता आणि तिथून ठोकर खाता आणि पश्चाताप करता. आहेत कित्येक मुली जे चांगलं करून घेतलं स्वतःचं, पण आहेत सगळ्या मुली की ज्यांनी स्वतःचं वाईट करून घेतले. आता इथं बरेच जण आहेत बरं का उदाहरणार्थ द्यायला, कारण तर मी त्यांची नावं घेऊ शकत नाही आणि घेतली तर मला ती विनाकारण भांडण येईल माझ्याजवळ, तर मी कोणाची नावं घेणार नाही. तर मला एकच म्हणायचं की <clears throat> चालू घडीला पळून जाण्याचं प्रमाण जास्त वाढले, त्या वाढलेल्या प्रमाणामुळं मला हा व्हिडिओ बनवावा लागला. कारण तर कसं आहे, आज एवढं एवढं जे भारतात, आपल्या भारत देशात स्त्रियांना प्रा प्राधान्य दिलं जातं, स्त्रियांचा मान केला जातो, जिथं जाईल तिथं मुलींना शिक्षण सुद्धा मोफत केलं आहे. सगळ्या सुखसुविधा महिलांच्या दृष्टीनं सगळ्या सोयी आणि सुख अशा सोयी केलेल्या आहेत. तर महिलेनं त्याचा लाभ घ्यायचा, फायदा घ्यायचा सोडून मुलांसोबत पळून जात्यात आणि तिथं स्वतःचं विध्वंस करतात. मला एक सांगा, आता मुली जात्या त्या पळून, बायका बी जात्या त्या पळून, पळून जाऊन काय करणार आहेत? उठरं चिंतन तीच धंदा. जी नवऱ्यापाशी ह्या करत होत्या तीच त्या पळून जाणाऱ्या व्यक्तीसोबत पण करणार आहेत. संसार गैरअर्थ लावू नका. कसं असतंय, संसार करायला तीच नका बोटापासून सुरुवात करायला लागते. तीच जर जीव आपण पळून जाणाऱ्या व्यक्तीला देतो, तोच जर तोच जर भाव, तोच जर प्रेम जर आपण नवऱ्याला दिलं तर नवरा का म्हणून आपल्याला जाचहाट करेल? आपण पण नमतं घ्यायचं असते, झुकून झुकून वागायचं असते. झुकून वागलं की मग सगळं जिरलं जातं. आता ही मला पण आता कित्येक वेळा असा त्रास घरात मुलांकडून मिळाला की असं वाटतं कधी कधी लांब निघून जाव, संन्यास घेतलेला बरा हो असल्या जीवनापेक्षा असं वाटतं.
घेतला पांढरा दुसरा दुसरा
पण मी तसं न करता सगळं सगळं वेगळं वागणं, जगापेक्षा वेगळं असं वेगळं वागणं वागायचं ठरवलं.
हे बाळा घेतलेला निळा निळा पांढरा घेतलेला बाळा.
मुली महिला प्रत्येक वेळेस शरीरावर कपडे पण कशी तरी परिधान करतात, बरं त्याचं पण सगळं सोडून दिलं का तर त्यांनी उलट उत्तर काय देतात, आम्ही कशी परिधान करू, बघणाऱ्यांनी नियत साफ ठेवली पाहिजे. आता बघणाऱ्यांची नियत कधी साफ असते का गडे, तुम्ही मला सांगा. जर बघणारा हा नेहमी जर चांगल्या दृष्टीनं बघत असता तर आज पळून जायचं प्रमाण तरी वाढलं असतं का?
फॅशन निघाली बर का, फॅशन निघाली असं म्हणायचं, फॅशन निघाली.
आ फॅशनच निघाली ग दादी. पण एवढी फॅशनाच्या आहारी पोरी गेल्या त्या की आपलं जे आपलं जे नको ते दिसणार, म्हणजे जगाला जे नको दाखवायचं आहे ते सुद्धा आपल्या टाईट कपडे घालून उग कसे तरी विचित्र शरीराचे भाग दाखवायचे, हे कसं वाटतंय तुला सांग? बर ते पण जाऊ द्या, काय विषय नाही, तुमच्या म्हणण्यानुसार बघणाऱ्याचा नजरिया साप असला पाहिजे, पण बघणाऱ्याचा नजरिया साप नव्हता म्हणूनच तर तुम्ही पळून गेलात ना. आता मलाही कोणासाठी द्यायचं नाही पळून जाणाऱ्यांसाठी, फक्त एकच म्हणायचं आहे की बाबांनो कसंही झालं तरी आयुष्य हे एकदाच आहे, परत नाही आहे. कितीही पैसा वतला तरी आयुष्य परत नाही, बालपण परत नाही, तरुणपण परत नाही, म्हातारपण सुद्धा परत नाही. तर पळून पळून जायचा निर्णय हा शेवटचा नसतो, त्यानंतर पण संसाराचाच गाडा वाढ
हा, एक- एकदाच जन्म आहे, त्याच्यात बोल.
हाय का नाही?
त्याच्यात बोल म्हणते आहे, व्हिडिओमध्ये बोल म्हणते आहे. तर कसं असतंय, जन्म हा एकदाच आहे आणि मृत्यू पण एकदाच आहे. त्यामुळे जन्म आणि मृत्यूशी खेळू नका, आयुष्य चांगलं जगा, क्षण क्षण सुखात घालवा. कारण कसं आहे, थोडा राग आला तर नमतापणा घेतलाच पाहिजे. आता किती वेळा तरी मला घरात किटकिट होती तर मी नमतापणा घेत नाही, मला राग येतो, सहन होत नाही, मी लांब निघून जाण्याचा निर्णय घेते. पण शेवटी मला नमतापणा घ्यावाच लागतो, शेवटी दोन दिवसांना असू द्या, तीन दिवसांना असू द्या. तसंच तुम्ही मुलींनो जर घरातल्या आई वडिलांचा राग आला, बहीण भावाचा राग आला किंवा एखादा मनात मुलगा प्रेमाला आपल्या प्रेमात पडला किंवा आपण त्या मुलाच्या प्रेमात पडलो तर फक्त एकच करायचं की आपलं परिस्थितीचं काय ठाव ठिकाण आहे ती बघायचं. मुळात आपली परिस्थिती काय आहे काय नाही. आता कित्येक अशा घरात घटना घडल्यात, आता लय लांब नाही, मागच्या आठवड्यातच आठ ठिकाणहून मुली पळाल्यात, आठ ठिकाणहून. एका घरात एका म्हणजे त्या एका मुलीला तर एका घरात सहा भाऊ होते, एका घरात चार भाऊ होते,
मम्मा ए ए mummy, don't talk about.
एका घरात त्या मुलीला अजिबातच कोणी नातलग नव्हते, फक्त ती आई, बहीण आणि ती स्वतः.
Just shut up. Stupid. Stupid. Go to hell.
किती क्रिटिकल ते परिस्थिती असतील, त्या परिस्थितीत असा निर्णय घेतात त्यांना काहीच वाटत नाही जिंदगीचं.
You not need. Okay. Stupid.
मला एकच म्हणायचंय की पळून न जाता तुम्ही तुमची लाईफ बिगर लग्नाची जरी घालवली तरी सुद्धा चांगली आहे, पण तसं होऊ शकत नाही, कारण मन हे डुकरासारखं आहे. डुकर कसं वास घेत गोवापर्यंत पोचतं, तसं ही मन आहे ना, मन ही नजर फिरवत त्या व्यक्तीपर्यंत पोचते जिथं तिचं सगळं नुकसान आहे. काय झालं हसाय? उदाहरणाला उदाहरणाला हसते बबली. आता काय करायचं, करते तीच तशी, तर पळून जाऊन भागत असते काय.
ती ह्यांना एवढं ज्ञान देते, विचार करा दिवसभर आमचं किती डोकं खात असेल.
<laughs> ऐकला का बॅकग्राऊंडला आवाज? आरती म्हणते मी तुम्हाला सगळ्यांना एवढं ज्ञान देते, विचार करा मी ह्यांचं दिवसभर किती डोकं खात असेल.
तू तू आमचं मम्मी.
तेच की मी तुमचंच,
अगे तू आमचं नाही.
मग मी तुमचंच की.
ही डबल मिनिंग शब्द आहे. तू आमचं डोकं खाते, आम्ही तुझं नाही.
व्हायला डोकं खायला तुमचं काय.
आता ही बोलायला कुठं जाते?
आता ही बोललेला अख्ख्या महाराष्ट्रात, अख्ख्या देशात, सात समुद्र पलीकड पण जातंय. पण कसं आहे, तिथं आपलं चॅनल जाण्याचा एक मार्ग असतो, एक कोणीतरी सर्च केलेला असतंय ना, तर कोणाच्या व्हिडिओच्या मार्फत तर गेलेला असतंय किंवा कुणाला तर माहीत असते त्यांनी शेअर केलेला असते, अशा मार्फत आपला व्हिडिओ जातो.
सगळी बघत असते ती आणि बरेच कमेंट करतात आणि नागेश दादा पण आपले कमेंट करतात, त्यांना पण आवडतात आपले ब्लॉग.
पेन घ्यायचा.
तर त्यांनी कमेंटमध्ये सांगितलं होतं राणी रागाला नाही गेली, राणी हुंदडती. <laughs> बरोबर बोलला होता तुम्ही, राणी हुंदडती आज. पण ती काय करावं आता, तिला दुधासाठी मी तिला सांभाळली, पण दूध देण्याऐवजी ती जर मारायला लागली तर कसं दूध काढायचं? त्या इंदुरीकर महाराजांवणी व्हायचं, गडी गडी तांब्या नाही, तांब्या अंगणात तर गडी घरात.
आता ती काका इथं देवी का आहे ती इथं आपण भांगारवाल्याची इथं देवी आहे वाटेला तिथं बी बोलतोय.
हा हा तिथे बोलतोय का आपलं का त्यांचं?
होय, त्या इथं आहे आपलं.
होय. किती भोळी बाबडी आजी आहे बरं का. तिला असं पण वाटत नाही की ही सोशल मीडिया आहे. सोशल का सोशल?
Social
social.
social
हा सोशल नाही, सोशल.
social media
fast मध्ये का म्हणा येत नाही? social
social media.
Social social. हा अयो किती नॅट नॅट देऊन बोलावं लागतंय सोशल मीडिया.
Mummy येडी म्हणशील.
चला आपला मुद्दा भटकत चाललेला आहे, तर आपण परत मुद्द्यावर वळूया. तर मग
अगे हे काका ती करतून चाललं.
काय शिजत आहे की दादी? अग आमचा गॅस संपलेला आहे. जर कोणाच्या घरी गॅस शिल्लक असला तर पुडीमध्ये बांधून आमच्याकडे फेका थोडा.
होय मम्मी, मी तुझ्यावर स्वयंपाक करते ती दाखवते, रोज गॅसवर करते ती दाखवत नाही का? होय मम्मी, तू गप्प आहे.
आरतीचा बघा काय उठा रेटा चाललाय. आता तूच म्हणलीस की मला दाखवायचा स्वयंपाक करताना.
गॅसवर करताना दाखव.
अच्छा म्हणजे गॅसवर ह्यांचं ता दाखवायचं असं नाही.
बनवूया आपण त्याच्यावर ब्लॉग. ते दाव काय केलं
बर बर गॅसवरचा स्वयंपाकचा ब्लॉग बनवूया बर का.
तू काय केलंय ते? करते.
शंभू नटून थटून बसलाय माझ्यापाशी, म्हणते मला दाव की.
मला काय दाव.
तुला कुठली पाहुण्यांना दावायचं का पोरींना?
ते बघ काय केलं, ते बघ काय केलंय ते.
ए लावून ती भांडी लगेच बाहेर ठेवले ती.
बर बघ की तर ती तशीच करते बघ दादी, भांडी घासते आणि तशीच ठेवती ती भांडी.
होत.
मला ट्युशनला वाटीत ना तिकडे बस.
दादी ट्युशन म्हण ग एकदा.
हा हा, ट्युशन नाही माझी.
ट्युशन नाही येत मग काय येत?
हा, ती काय आता कॅन्टीन ट्युशन ते असेल.
काय म्हणा येत नाही तुला?
ऐकला का तिचा जग? ट्युशन म्हणा येत नाही.
तिकडे बघ, काय म्हणा येत नाही तुला?
थांब थांब थांब, जवळ येऊन जवळ, थांब थांब थांब.
काय म्हणा येत नाही?
टेन्शन ट्युशन
थांब, तुला म्हणा काय येत नाही?
नग चल जाई थोबा नीट नाही निघत. उठ उठ उठ.
नाही नाही अगं दादी हाय,
नाही जा
ट्युशन काय म्हणा येत नाही? काय म्हणा येत नाही?
ट्युशन.
ट्युशन म्हणा येत नाही मग काय म्हणा येत?
हा, काय नाही ट्युशन टेन्शन या असं म्हणते.
पाहिलं का मित्रांनो?
कसं आहे म्हणजे त्या ह्याच्यावानी झालं. मला एक दोन येत नाही, मला एक दोन येत नाही, पाच म्हण, पाच येत नाही, पाच म्हणता पण येत नाही.
मला एक दोन येत नाही.
काय करायचं? भारी आहे भारी आहे, मस्त कॉमेडी झाला. तर
टाकी टाकी त्याच्यात.
पाण्याचं काय चाललंय तुमच्याकडं?
चला आता मी जातो या मैत्रिणी मित्रांनो.
कुठं कुठं पाणी येतंय, कुठं कुठं नाही? आमच्या इकडं सात दिवसाला पाणी केलं. किती? सात.
मला एक बोलू वाटायला लागलंय.
बोला ना, बोला.
म्हणजे वोट करायचा ते करायचा,
अरे बापरे, नको नको नको, कोणाचं काही बोलायला नको. राजकारण तिकडं चुलीत जाऊ द्या, आपलं आपलं रोजचं चाललंय ती चालू द्या.
पण वोट करून यांनी सात दिवसात पाणी केलं.
नको नको, बोट करू नको ना, हात करू नको. अरे बापरे. बर ऐका आता, झालं मग आपला मुद्दा भटकलेला होता, आता परत भटकलेल्या मुद्द्यावरून खाली सारखं तिथं आपल्यापाशी येऊया.
कर की निघायची
तर आता मला काय म्हणायचंय,
निघू दे.
शंभा
बाहेर गेला तर मला काय म्हणायचंय, आपण पळून न जाता
ए बाबा, कंगवा कुठं ठेवलाय? निळा कंगवा. किती आहे बघ की.
आयला कुठं होती जरा पॉज केला होती, लय कडा कडा करायला लागलं पोरग म्हणून. हा, आपण मुद्द्यावरून भटकून न जाता सध्या आता थेट बोलूया.
होय
तर पळून जाऊ नका. पळून जायचं असेल तर रेशन कार्ड, आधार कार्ड, जातीचा दाखला, परत काय लागतं
घे रे.
काय ग, झेरॉक्स.
आमच्या मम्मीचं म्हणणं हेच आहे.
कुठेही जावा, सुरक्षित जावा पळून. पण मला एकच म्हणायचं आहे की तुम्ही मानसिकरित्या आई वडिलांचा विचार करत नाही, पण जेव्हा तुम्ही स्वतः
आले आले का? फोन नको, फोन नको, मनी चांगला आहे. ए फोन नको की काय,
अगं ह्या महिन्याला आजी म्हणते फोडू नको.
फोन फोन नको मनी. का काय तुला मिळायचं आहे फोडूच्यानी?
तेलाची
समजा मी गोळा केल्या सगळे मनी, कुठे अजून भवनात दोन
आता
बघू दाव दाव मनी दाव
चार गाठली होती.
मनी मनी तर बघ ना, हा बघ बघितला.
ठेव ठेव
मनी दाव इथं कॅमेऱ्यात दाव. हा का मित्रांनो, आरती ह्याला खेळत खेळत फोडत होती, तर आजी तिला मनी फोडू दे नाही. तर बघा आपण पुढं वळूया.
तेलाची बाटली आण. आहे का
मम्मा
तेलाची बाटली आणजा जा शंभू.
तेलाची बाटली घे.
तर मानसिकरित्या आई वडिलांची पण मानसिकता जाणून घ्या. तुम्ही पळून जाऊन स्वतःचं नुकसान करू नका. ह्यात कुठूनही बघितलं तरी फक्त मुलींचं नुकसान आहे, मुलांचं काहीही नुकसान नाही. कारण तर कसं असतं, मुलगा हा
हे धरे.
मुलगा हा सेक्स करून बाजूला होतो आणि कामाधंद्याला जातो. दुसरी गोष्ट, जेव्हा ती वेळ स्त्रियांवर येते जी अतिशय भयानक आणि आणि खूप त्रासदायक वेळ असते, ती म्हणजे डिलिव्हरीची.
हा, तिने घाबरून जाते मी देखील पुढे
अशा काळात महिलांना आधारासाठी आई, बहीण, जी स्त्री असते स्त्रीला आधार देणार आहे, तर त्या स्त्रीला स्त्रीचा आधार घ्यावा लागतो.
पुढे आणि
तर अशा काळात कुणी सुद्धा जवळ नसलं तर त्या गरोदर महिलेचा अतिशय घाणेरडं हाल होत्यात आणि त्या हालातून तिला फक्त पश्चाताप होतो. जसं की तुम्ही दोघं पळून गेलेला असता आणि तिसऱ्या तिसऱ्या व्यक्तीचं हा पॉज व्हिडिओ कशाचा,
please video stop, pause video.
तर ती बाई थांब, तीन बाई ही त्यांना आली पाहिजे.
अरे देवा थांबा थांबा, अरे आजीचं वेगळं आणि माझं वेगळं, तर तरी बी आपण आपण कंटिन्यू करू.
ही दोन चार हजार हाय ते.
तर आपण कुठं होतो कुठं होतो हां डिलिव्हरीच्या वेळेस. तर जेव्हा जाताना दोघंच पळून जातात आणि तिसऱ्याची जेव्हा येण्याची वेळ होती तेव्हा अशा काळात कोणीसुद्धा जवळ नसतं. तो जो नवरा म्हणणार असतो, जो पळून ज्याच्यासोबत गेला तो असतो कामावर गेलेला आणि अचानक आपण घरी राहिलेला असतो आणि घरी अचानक पोटात दुखलं, आजूबाजूला जर शेजारी आपण चांगली मैत्री केलेली असेल तर ती शेजारची माणसं मदत करू शकते आणि जर खवाट माणसं असतील तर ती मदत करू शकत नाही ती. आणि अशा काळात नेहमीच आपल्या घरच्यांची आठवण होती. आणि जेव्हा तुम्ही स्वतः आई वडील होता आणि तेव्हा तीच तुमची मुलं तुमच्यासारखं पळून जातात तेव्हा तुम्हाला जी मनस्थिती उद्भवती ना तीच मनस्थिती तुमच्या आई वडिलांची झालेली असते. तर मला एकच म्हणायचंय, पळून जाणे हा खरा निर्णय नाही. चार माणसात स्त्रियांनी आणि मुलींनी आमची आबरू ठेवा, आमच्यासारख्या स्त्रियांची आबरू ठेवा. कारण कसं झालंय, तुमच्या पळून जाण्याने महिलेवर जे येणारे आरोप आहेत ते आम्हाला झेलायची वेळ आहे. त्यामुळे तुम्ही पळून जाण्याचा निर्णय प्लीज घेऊ नका. आणि जरी पळून गेला तरी त्यात तुमचं नुकसान असणार आहे. समजलं का? ह्यात खरंच खूप वाईट मानसिकता असते. आई वडील झुरून झुरून मरत असतात, ते एकदाच मरत नसतात, क्षणाक्षणाला मरत असतात.
कड तिकडं बस.
लहानपणापासून जो केलेला लाड, जे केलेलं प्रेम, एवढं सगळं असतं, ते सगळं त्यांना क्षणाक्षणाला आठवत असते.
कडाय काढ का तेवढी बाया शिजलंय ती. हे बाळा आटून जाईल. चल.
आणि ते आठवण करत असताना त्या डोळ्यातल्या येणाऱ्या धारा त्या आईवडिलांना खचवत असतात. त्यामुळं तुम्ही पळून जाण्याचा निर्णय घेऊ नका. हे मात्र तुम्ही कायम लक्षात ठेवा मुलींनो. आज आणि त्या वयात आपण जे नको ते निर्णय घेतो ते वाईट निर्णय असतात. पळून जाणे हा शेवटचा निर्णय जर आपला चांगला ठरला तर तुम्ही आयुष्यात सक्सेस व्हा आणि कधीतरी निरोप म्हणून आई वडिलांना भेटत जावा, बोलत जावा, चुकलं माकलं मागत जावा, म्हणत जावा.
तवान तवान तवा तवा ते धुवा नाव तिला पा माती लाग.
तर मला आता तुमच्यापर्यंत ज्या भावना पोचवायच्या होत्या त्या पोचवल्या. कारण तर मुली पळून जाण्यासाठी नको नको त्या आटापिटा करतात, कशा कशा पद्धतीने त्या फसल्या जात्यात. तर मुलींनी फसू नये. मान्य आहे की मुलींना सौंदर्याच्या भरात सौंदर्याच्या भरात हा सगळा घसरवाटीचा घसरवाटीची वाट मिळते, पण त्या सौंदर्याला जपून ठेवणं सुद्धा आपल्या हातामध्ये असतं.
शहरात जर गेलात तर तिथं तुम्हाला चांगल्या प्रकारची नोकरी लागू शकते, पण तुम्हाला आजकाल भाडोत्री खोली मिळणं अशक्य आहे. कारण पण पळून जाणाऱ्यांना पण आजकाल पोलिसांनी पण चांगले बंदोबस्त केले आहेत. नवीन माणसांना खोली भाड्याने मिळत नाही. लॉजवर म्हणाल तर लॉजवर सुद्धा रूम भाडोत्री मिळत नाही,
का बाय तुझा टाकला?
तिला मारा कुणीतरी.
कारण आधार कार्ड आधार कार्ड किंवा मतदान कार्ड हे गरजेचं असते.
नाही.
तर तुम्ही प्लीज पळून जाऊ नका, प्लीज जाऊ नका.
अगं आहे, खरंच झालाय ग खराब. स्टॉप कर ना जरा.
निर्णय चांगले घ्या, शिक्षण घ्या आणि या शिक्षणातून चांगले मोठे व्हा.
स्टॉप कर ना.
वाटलंच तर तुम्ही आयुष्यभर बिना लग्नाचं राहा, पण असले टोकाचे निर्णय घेऊ नका.
हे बघ आहे माझा ड्रेस
यात कोणाचाच फायदा नाही. कसं आहे, यात कोणाचाच फायदा नाही.
टाकलेला फिट करायला.
शेवटी आपलं नशीब आपल्यासोबत असतं, ते आपण घडवलेलं. कारण तर एक चुकीचा निर्णय अख्खं आयुष्य बदलू शकतं.
ब्लॅक का
उदाहरणार्थ घ्या, मी जर आतापर्यंत मी जर नववीपासून पुढे शिकले असते तर मी पण आता कुठल्या तरी एखाद्या पदवीवर असते आणि तुम्हाला हे व्लॉगमध्ये बोलली सुद्धा नसती.
नो.
कारण नोकरी चांगली मिळाली असती, चांगले पैसे आले असते, छान छान कपडे, छान छान राहणीमान आणि मग छान मस्तपैकी एखादा चांगला पाहुणा बघून लग्न केलं असतं. पण तसं न होता माझं नुकसान झालेलं नाही. नुकसान झालं हे कोणाचं, तर ज्यांनी दारू पिली आणि स्वतःच्या हातानं दारू घशात घातली, घशातनं पोटात गेली आणि पोटानं
त्यांना डोक्यात बाहेर पडलं का धरवा.
ए बा, ए
आत्मा वर गेला.
चपात्या करायच्यात.
त्यामुळं
कर तू परती पाळण पळपोट तू.
धुते की.
त्यामुळं नुकसान हे चौबाजूनं जे वाईट वागतात त्यांचं होतं, जे चांगले वागतात त्यांचं कर्म पण स्ट्रॉंग असतं आणि नियत पण चांगली असते.
जाळून टाकलं
त्यामुळं त्या चांगल्या वागणाऱ्या लोकांना कुठं सुद्धा कमी पडत नाही. तर आपला हा व्हिडिओ, बाळा काय हलवतोय रे?
काय झोपायचं कान पाणी करायला हाताला ते
आपला हा व्हिडिओ कंटिन्यू बघितल्यामुळे, शब्द ना शब्द ऐकल्यामुळे मी तुमची मनापासून आभारी आहे.
जामधूम
आता बाय करू का काय करू?
येत येते मला हाताला मुंग्याने गच भरलेलं.
दादी काय ग?
ते गंधायला मग नीट सांग, चपात्या करते तर मला म्हणते कशाला हातरते. बाबा इकडे बघ.
दादी खाली माती हाय ग. बघा ओ, गॅस संपलाय ओ.
सरक.
प्लीज कोणीतरी चिमूटभर गॅस इकडं टाका प्लीज प्लीज. हम तुमको भीख मांगते हैं, एवढूसा गैस हमारे पास फेको जेणेकरून हम स्वयंपाक करेंगे.
बास की बाय, बास की ग बाय की.